कुठल्याही गोष्टीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणं थांबवत नाहीत. तुमचा आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला आणि बदला तुमचे आयुष्य. गंजण्यापेक्षा शिजणे केव्हाही चांगले. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. तुटलेली फुले सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. प्रत्येकाचा अंदाज वेगळा आहे, म्हणूनच काही क्षणभर तर काही आयुष्यभर लक्षात राहतात. माणसावर जेवढे प्रेम करावे तेवढेच ते दूर जातात. फुलांना जास्त कवटाळल्यानंतर पाकळ्याही गळून जातात. मनापासून आपलं मानलं तीच आपल्याला विसरून जातात. फुले वाळू लागले की फुलपाखरू देखील सोडून जातात. गौतम बुद्ध म्हणतात, आपण आज जे काही असतो ते आपल्या विचारांचा परिणाम असतो.